नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. कारण काव्या आता खूपच जास्त चिडलेली असते. जो तिने घटस्फोट न घेण्याचा निर्णय घेतलेला असतो तो मात्र तिने आता जे काही तिचे काका काकू येऊन गेलेले असतात त्यामुळे तिने तो बदललेला असतो. मामा मामी आल्यानंतर आणि त्यासोबतच आईबाबांशी बोलणं झाल्यानंतर आणि आता इथे तिने लगेचच ॲडव्होकेट किल्लेदारांना फोन केलेला असतो आणि ॲडव्होकेट किल्लेदार फोन उचलल्यानंतर म्हणत असतात, हां बोला मॅडम, मी थोडासा कामात होतो, गडबडीत होतो, म्हणून मी तुमचा कॉल काही उचलू शकलो नाही. त्यावर काव्या म्हणत असते, तुम्ही कुठे आहात आत्ता आणि मला आत्ताच्या आत्ता डिवोर्स केस फाईल करायची आहे, मला आत्ताच्या आत्ता घटस्फोट हवा आहे. तेव्हा ॲडव्होकेट किल्लेदार म्हणत असतात, काय म्हणताय? त्यावर ती म्हणत असते, हो मला आत्ताच्या आत्ता हवा आहे डिवोर्स, मला अजिबात वेळ वाया नाही घालवायचा, तुम्ही कुठे आहात, मी कुठे येऊन भेटू तुम्हाला, तुम्ही बोला लवकर, तुम्ही कुठे आहात म्हणून. तेव्हा ते म्हणत असतात, अहो मॅडम मी इथे, तुम्ही कुठे आहात, तुमच्या ऑफिसचा ॲड्रेस मला सेंड करा, मी आत्ताच्या आत्ता येणार आहे. त्यावर ते म्हणत असतात, अहो मॅडम एक मिनिट ऐकून तरी घ्या. तेव्हा ती म्हणत असते, नाही माझ्यामध्ये ऐकण्याची क्षमताच नाही आहे, तुम्ही बोला कुठे आहात तर. तेव्हा किल्लेदार म्हणत असतात, एक मिनिट मॅडम, माझ्या ऑफिसच्या काम ऑफिसचं पेंटिंगचं काम चालू आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या ऑफिसला येऊ शकत नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही मी जर तुमच्या घरी आलो तर चालेल का? तेव्हा आता इथे काव्या म्हणत असते घरी, आणि तेव्हाच तिला अनिशाचं बोलणं आठवत असतं की तिचे आईबाबा दोन तीन तास तरी घरात म्हणजे बाहेर गेलेले आहेत, ते घरात येणार नाही आहेत. आणि तेव्हा काका जी काव्या आहे ती म्हणत असते, ठीक आहे तुम्ही ॲड्रेस लिहून घ्या. आणि तेव्हा इकडून काव्या ॲड्रेस सांगत असते, तर तर बाजूला बसलेला जो पार्थ आहे तो मात्र त्यांना ॲड्रेस लिहिण्यासाठी मदत करत असतो. Plot number seven D P road आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे की मोहिते सदन. मोहिते सदन लिहिता लिहिताच इथे पार्थचे हात जे आहे ते थांबलेले असतात आणि तेव्हा इकडे ॲडव्होकेट किल्लेदार म्हणत असतात, मोहिते सदन ठीक आहे मी पोहोचतो तिथे, असं म्हणूनच आता इथे जे किल्लेदार आहेत ते फोन ठेवत असतात. तर जो पार्थ आहे तो मात्र इकडे खूपच कन्फ्यूज झालेला असतो किंवा त्याला शॉक लागल्यासारखं असतो, त्याला सुचत नसतं नेमकं मोहिते सदन म्हणून हा फोन का आला असेल, कशासाठी आला असेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काव्या काव्याला घटस्फोट हवा आहे. आता इकडे फोन ठेवल्यावर किल्लेदार म्हणत असतात, खरंच देशमुख साहेब हे जे क्लायंट आहे ना इम्पॉसिबल आहे खरं सांगायचे म्हणजे. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, का असं का म्हणताय? अहो तुम्हाला सांगू का, काही वेळापूर्वीच मी त्यांना फोन केला होता की तुम्हाला घटस्फोट हवा आहे का म्हणून. तेव्हा त्यांचं म्हणणं काय होतं आठवतंय तुम्हाला? मी सांगतो. तर ते त्यांचं म्हणणं असं होतं की नाही, मला आत्ता घटस्फोट नको आ नको आहे, मी I P एसची तयारी करत आहे आणि आत्ता लगेचच फोन केला आहे की मला आत्ताच्या आत्ता घटस्फोट हवा आहे. खरंच ह्या जर मॅडम I P S झाल्या ना तर खूपच कमाल होणार आहे किंवा एकेकाची वाट लागल्याशिवाय तर नक्कीच राहणार नाही, अशा ह्या मॅडम आहेत असं म्हणूनच किल्लेदार साहेब हसायला सुरुवात करत असतात.
इकडे मात्र पार्थ हा अगदीच त्यांच्याकडे पाहत असतो. त्याला समजत नसतं किल्लेदार असं बोलतायत, म्हणजेच की पार्थने जी काव्या आहे, काव्याने सुरुवातीला सुद्धा डिव्होर्ससाठी केस फाईल केली होती आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना काही वेळापूर्वी घटस्फोट नको होता आणि आत्ता त्यांना घटस्फोट हवा आहे. म्हणजे हे प्रकरण तरी नेमकं काय आहे? इथे आता किल्लेदार साहेबांनी जे काही पार्थचं काम होतं त्याकरिता सुद्धा जे डिझाईन्स होत्या त्याचं जे काही लिगली काम होतं ते सगळे काही पेपर्स वगैरे हातामध्ये घेतलेले असतात आणि पेपर्स वगैरे हातामध्ये घेतल्याच्या नंतर ते तिथून निघत असतात आणि आता ते म्हणत असतात ठीक आहे आता मी निघतो. पण आता पार्थच्या मनामध्ये खूप साऱ्या विचारांचं काहूर माजलेलं असतं. मी काय करू नेमकं हाच इथे विचार त्याला कळत नसतो. पण प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पार्थ काही एवढ्या गोष्टीवरती थांबणार नसतो. काही जरी झालं तरीसुद्धा त्याला तिकडे जायचं असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला गुरुजी घरी आलेले असतात आणि गुरुजींसमोर नंदिनी बसलेली असते. नंदिनी म्हणत असते, गुरुजी तुम्हाला तर सगळंच काही माहिती आहे, तुमच्यापासून कुठलंच लपलेलं नाही, पण मी काय करू? त्यावर गुरुजी म्हणत असतात, मोकळं कर. म्हणजे काय करू? हे बघ, संकेत देणं माझं काम आहे, त्यावर मार्ग शोधणं हे तुझं काम आहे आणि जी गोष्ट होणार आहे ती मात्र अटळ आहे. ह्या अस्वांचे मोती कर आणि त्यासोबतच ज्या बंधनामध्ये तू अडकलेली आहेस त्या बंधनातून कोणाला तरी तू मोकळं करणं कर्तव्य आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो तू निर्णय घेतलेला आहेस तोच निर्णय तू मार्गी लाव किंवा तोच तुझा योग्य निर्णय असेल. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की जी गोष्ट होणार आहे ती अटळ आहे, तो वरचासुद्धा हे काही करण्यापासून थांबू शकत नाही. ज्या अस्वांचे आसव आहेत त्याचे मोती कर असा सल्ला मात्र आता गुरुजींनी इथे नंदिनीला दिलेला असतो. ज्या गोष्टींनी तुला बांधून ठेवले त्या गोष्टीतून तू मोकळं कर, म्हणजेच की भिंगालासुद्धा तू बांधून ठेवले त्याला तू मोकळं कर असं इथे गुरुजी म्हणत असतात. आणि तेव्हाच आता नंदिनीच्या डोक्यामध्ये विचार येत असतो. ती म्हणत असते म्हणजेच म्हणजे काय तर डिव जीवाला माझ्यापासून घटस्फोट हवाय आणि तो मी देऊ, म्हणजेच गुरुजींचा जो संकेत आहे तो त्याच पद्धतीने तर आहे, म्हणजे जीवाला माझ्यापासून मोकळं करू. ह्या सगळ्या गोष्टींनी आता इथे नंजी नंदिनी जी आहे ती खूपच जास्त खचून गेलेली असते. कारण ज्या पद्धतीने इथे आता गुरुजींनी हे सगळं काही सांगितलेलं असतं त्यामुळे तिच्या मनामध्ये पुन्हा आणखी विचारांचं इथे काहूर माजलेलं असतं. गुरुजींनी स्पष्टपणे सांगितलेलं असतं, जे बांधून ठेवलंय ते सोडून दे किंवा त्या सगळ्या गोष्टींना इथे मोकळं कर, वाट मोकळी करून दे. पण आता मात्र गुरुजींनी हे सगळं काही सांगितल्याच्या नंतर नंदिनी मात्र खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जे काही आपले मिथुन काका आहेत, मिथुन काका जीवाला बोलण्यासाठी गेलेले असतात.
असं काय आहे जे तू माझ्यापासून अजूनपर्यंत लपून ठेवलेलं आहेस? बोल जीवा, अशी कुठली गोष्ट आहे की तू मला आतापर्यंत तरी सांगितलेली नाही आहेस? आहे का काही असं? बोल. सगळं तर आता मला माहिती आहे किंवा सगळ्या गोष्टी मला माहिती असल्याकारणाने आणखी काही लपवून ठेवलंस का हे सुद्धा तू सांग. त्यावर आता इथे जीवा म्हणत असतो, हो मी लपवून ठेवलेलं आहे आणि ते म्हणजेच की इथे आता मी जी काही काव्या आहे काव्याला एक पत्र लिहिलेलं आहे. काय पत्र लिहिलंस तू? कसं पत्र लिहिलेलं आहेस? आणि ते म्हणजेच की इथे तू ते लव्ह लेटर लिहिलेलं आहेस, आता पोस्टाने पाठवलं आहेस का अगदीच कुरिअरनी पाठवलं आहेस का, असं खिडकीतून बाण करून तू ते तिच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहेस? ह्या सगळ्या काही गोष्टी इथे पिंतूर काका बोलत असतात आणि तेव्हा जीवा म्हणत असतो, अरे काका काय मस्करी लावलीस तू, असं कसं बोलू शकतोस? तेव्हा मिथुन काका बोलत असतात, असं नको बोलू म्हणजे नेमकं काय करू, तुला नेमकं काय म्हणायचं आहे? ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता जे काही मिथुन काका आहेत ते इथे पार्थला बोलत असतात. तेव्हा मिथुन काका म्हणत असतात, जीवा तू एक गोष्ट कर किंवा एक काम कर, तुला तुझ्या आयुष्यामध्ये कोण ठेवायचे म्हणजेच की काव्या ठेवायची आहे का नंदिनी ठेवायची आहे, ह्या गोष्टी तू इथे एकदमच क्लिअर कर आणि त्यानंतरच तुला काय करायचे ते समजेल. आणि तेव्हा तू आता हे पत्र लिहिलंस आणि किती गोंधळ घातलायस. त्यावर आता जीवा म्हणत असतो, तुझं अगदीच बरोबर आहे, काही चुकीचं नाही आहे, पण हे लेटर लिहिल्याच्या नंतर मला ह्या लेटरमधून सगळं काही संपवायचं होतं, हेच मी त्या लेटरमध्ये लिहिलेलं आहे. आमचं नातं मला पुढं न्यायचं नव्हतं आणि हे नातं एकदा का संपलं की सगळ्या गोष्टी क्लिअर होतील असं मला वाटत होतं आणि त्या लेटरमधून मी त्याच गोष्टी इथे लिहिल्या होत्या, असं इथे जीवा आता जे काही मिथुन काका आहेत त्यांना इथे सांगत असतात. पण आता मिथुन म्हणत असतो, अरे जीवा तू किती सगळा काही गोंधळ घालून ठेवलेला आहेस. आणि त्याचबरोबर तो म्हणत असतो, काही गोंधळ घातलेला नाही आहे, पण आता लेटर थ्रू, आणि तेव्हा आता ते लेटर कोणा थ्रू दिलेलं आहेस हे तरी काही सांगणार आहेस का? तेव्हा आता जीवा म्हणत असतो, हो अनिशाकडे मी ते लेटर पाठवलेलं आहे. तेव्हा मिथुन काका म्हणत असतात, काय आता जर हे लेटर कुणा दुसऱ्याच्या हाती पडलं किंवा काही प्रॉब्लेम झाला तर किती कन्फ्यूज होणार आहेत सगळेजणच, तुला वेड लागलाय का जीवा? अरे तू खूप जास्त कन्फ्यूज करून ठेवलेला आहे जीवा, तू असा नव्हतायस रे. अरे माझा जीवा असा कन्फ्यूज होऊन निर्णय घेणारा अजिबातच नव्हता. ह्या जीवाला मी अंगाखांद्यावर खेळवलेला आहे आणि हा जीवा असे निर्णय घेत आहे, काय म्हणायचं तुला? अरे एकच असा एक वेळ एके बाजूला नंदिनी दुसऱ्या बाजूला काव्या, असा डबल ढोलकीसारखा तू का करत आहेस? आणि निर्णय घेऊन पटकन मोकळा हो. त्यावर जीवा म्हणत असतो, कसला निर्णय घेऊ, कसा घेऊ, नाही कळत आहे मला. एक वेळा ती काव्या दुसरीकडे लग्न करून गेली असती तर मला फरक पडला नसता आणि त्यासोबतच माझं नंदिनीसोबत लग्न झालंय, पण काव्यासुद्धा समोरच आहे आणि काव्यासमोर असताना मात्र मी हे नातं कसं स्वीकारू मला कळत नाही. आणि त्यात म्हणजेच की काव्याने पार्थदादासोबतचं नातंसुद्धा आणखी स्वीकारलेलं नाही, ते दोघेसुद्धा आयुष्यामध्ये पुढे गेलेले नाही आहेत. आणि एक वेळा आता सतत माझ्यासोबत मी नंदिनीसोबत जर चांगलं वागायचं बघायला गेलो तर इथे सतत माझ्या सो समोर आणि माझ्यासोबत इथे काव्यासमोर असते, मग मी काय करू मला कळत नाही. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की इथे काव्याचं लग्न झालं असतं तर ठीक होतं आणि ती दुसरीकडे लग्न करून गेली असती तरीसुद्धा ठीक होतं, पण ती लग्न करून इथेच राहते, त्यामुळे मला कळत नाही मी काय करू, कशा पद्धतीने वागू बोलू वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तो बोलत असतो. त्यावर मिथुन काका बोलत असतात, अरे काय कळत नाही आहे जीवा, तू खरंच वेडा आहेस, असं कोणी वागतं का? आणि त्याचसोबत इथे कसलं कन्फ्यूज, अरे कसली मेमरी तुझ्यामध्ये डाउनलोड करून ठेवलेली आहे, ह्या तर गोष्टी मला इथे अजिबातच कळत नाही, असं सुद्धा आता इथे मिथुन काका पार्थ जीवाला बोलत असतात. तेव्हा आता मिथुन काकांनी जीवाला स्वतःचंच उदाहरण दिलं होतं. एक गुणवत्तवान विद्यार्थी, त्यासोबतच स्कॉलरशिप मिळणारा विद्यार्थी, ह्या सगळ्या गोष्टी तो दुसऱ्या तिसऱ्या कोणाच्याही बाबतीत नसून तर त्या माझ्या बाबतीत होत्या, असं इथे मिथुन काका जीवाला सांगत असतात. आणि ते म्हणत असतात, बापाचं म्हणणं होतं की स्कॉलरशिप घेऊन सायन्समध्ये जावं आणि त्यासोबतच मला आर्टकडे जायचं होतं, तेव्हा मी एक विचार घेऊ शकलो नाही किंवा दोन वळींचा जो विचार असतो तो सुद्धा मी इथे करू शकलो नाही आणि त्यासोबतच हा सगळा काही विचारांचा खेळ माझ्या आयुष्यात येऊन मांडला. त्यावर आता जीवा म्हणत असतो, काय म्हणजे तू मिथुन काका? हो, तो दुसरा तिसरा कोणी नसून तो फक्त आणि फक्त इथे मीच तर आहे ना रे, असं इथे मिथुन काका जीवाला सांगत असतात. आणि आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, जेव्हा पोलीस आले होते तेव्हा मात्र नंदिनीबद्दल अभिमानाने ही माझी बायको आहे ह्या सांगणाऱ्या गोष्टी, आणि तो जीवा कुठे आहे आणि आत्ताचा हा जीवा कुठे आहे, तुझ्या आयुष्यात कसलं कन्फ्युजन आलं आहे, तुला आत्ताच काय झालेलं आहे, नंदिनी माझी बायको आहे हे अभिमानाने सांगणारा जीवा कुठे हरवला, असं मिथुन काका इथे जीवाला बोलत असतात. तेव्हा आता मिथुन काका म्हणत असतात, कुठला तरी एक निर्णय घे आणि तुझा संसार तू व्यवस्थित मार्गी लाव, असं बोलल्याच्या नंतर आता इथे जीवा म्हणत असतो, मला आता काहीच करावंसं वाटत नाही, ना लग्न ना संसार, मी पूर्ण हरलेला आहे, मला कळत नाही मी आयुष्याच्या कुठल्या टोकावर जाऊन पोहोचलेलो आहे, कसा निर्णय घेऊ ह्यासुद्धा गोष्टी मला इथे कळत नाही, असं जीवा इथे मिथुन काकांना बोलत असतो. आणि हा जीवा खूप कन्फ्यूज झाल्यामुळे मिथुन काकांना सुद्धा कुठला निर्णय घ्यावा, कुठलं काय करावं ह्या गोष्टी मात्र अजिबातच त्यांना कळत नसतात. आता इकडे मात्र जी काव्या आहे ती इथे ॲडव्होकेटांची वाट पाहत असते. तिला वाटत असतं कुठे राहिले हे किल्लेदार, किती उशीर झाला, कारण दोन तीन तासामध्ये तरी इथे आईबाबा घरी येणार आहेत. ते एकदा का घरी आले तर मग कशा पद्धतीने त्यांना हँडल करायचं ह्या गोष्टी ते समजणार नाहीत. तेवढ्यावरच तेवढ्यातच आता इथे डोअरबेल वाजलेली असते आणि समोर किल्लेदार असतात. तेव्हा काव्या त्यांना म्हणत असते किल्लेदार, तेव्हा ते म्हणत असतात हो मीच, असं म्हणूनच दरवाजा उघडून किल्लेदारांना ती आतमध्ये घेते. आता किल्लेदारांना तर आतमध्ये घेतलेलं असतं, पण तिच्या पाठोपाठ मात्र इथे जो काही पार्थ आहे तो सुद्धा तिच्या पाठोपाठ आलेला असतो. आता इथे जी काव्या आहे ती मात्र पार्थकडे पाहतच असते. पार्थ मात्र रागाने खूपच लाल झालेला असतो, तो रागाने इथे काव्याकडे पाहत असते. त्यानंतर मात्र आता काव्याला समजत नाही पार्थसुद्धा ह्यावेळी असं अचानकच इथे कसे आले आणि त्यासोबतच ह्या सगळ्या काही गोष्टी कशा पद्धतीने झाल्या हे तिलासुद्धा समजत नसतं. आता इकडे दुसऱ्या बाजूला म्हणजे काही नंदिनी गुरुजींसमोर बसलेली असते, ती उठून जात असते आणि तेव्हाच आता मानिनी गुरुजींकरिता चहा वगैरे घेऊन आलेली असते, नाश्त्याचं घेऊन आलेली असते. आणि तेव्हा मानिनी म्हणत असते, अगं नंदिनी बस ना, कुठे जातेस, ऐक ना गुरुजींचे सल्ले. तेव्हा आता इथे नंदिनी म्हणत असते, आई आलेच, थोडंसं काम आठवत होतं म्हणूनच ती तिथून निघून जाते. आणि तेव्हा आता इथे गुरुजीसुद्धा मानिनीला काही गोष्टी, काही सूचना इथे सांगण्याचं काम करत असतात. काय मग मस्त शिरा आहे तो मस्त गोड झालेला आहे, त्यामध्ये साखर ही खूपच छान अशी विरघळलेली आहे असं गुरुजी मानिनीला सांगत असतात. आणि तेव्हा आता इथे साखर विरघळली, पण ह्या नात्यांचं काय करायचं, ह्या जो काही तिढा आहे तो कसा सोडवायचा. आणि त्यावर आता इथे गुरुजी म्हणत असतात, ते सगळं जरी खरं असलं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, म मानिनी, तुझी शोध मोहीम कुठंपर्यंत आलेली आहे आणि त्यासोबतच तू शोध मोहीम सुरू केलेली होतीस ना. त्यावर मानिनी म्हणत असते, शोध मोहीम पाहायला गेलं तर आता इथे जो जीवा आहे, जीवा आणि त्यासोबतच काव्या यांच्या आयुष्यात काहीतरी नक्कीच दुःख आहे आणि त्यासोबतच जी आपली नंदिनी आहे तीसुद्धा खूपच जास्त टेन्शनमध्ये असते. पण आता माझा पार्थ, पार्थचं आयुष्य अगदीच व्यवस्थित आहे आणि तो त्याच्या आयुष्यामध्ये कसलंही संकट नाही आहे किंवा तो हसतमुख आहे, जे त्याच्या मनात असतं तेच त्याच्या ओठावर सुद्धा असतं. तेव्हा आता इथे गुरुजी म्हणत असतात, असं तुझं मत आहे आणि ही शांतता किंवा हे जे काही तो शांत आहे किंवा त्याच्या मनामध्ये काहीच नाही असं तुला वाटत असलं तर ही वादळापूर्वीची सुद्धा शांतता असू शकते. त्यावर मानिनी म्हणत असते, माझ्या पार्थच्या आयुष्यात कसलं वादळ आणि असं काय म्हणताय गुरुजी तुम्ही. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जेव्हा पार्थ काव्याला समोर दिसतो तेव्हा मात्र किल्लेदार आणि त्यासोबतच काव्यासुद्धा थोडीशी हादरलेली असते. तिलासुद्धा समजत नसतं की पार्थ इथे असे अचानक कसे आले. ॲडव्होकेट किल्लेदार काव्याला म्हणत असतात, हॅलो. तेव्हा काव्या म्हणत असते, हां हॅलो. तेव्हा मीटिंग स्टार्ट करायची का? त्यावर आता काव्याला काहीच कळत नसतं, खूपच जास्त कन्फ्यूज झालेले असते पार्थला तिथे पाहिल्याच्या नंतर. त्यावर आता इथे किल्लेदार म्हणत असतात, तुमचं पूर्ण नाव काय? काव्या, मिस काव्या, तुमचं पूर्ण नाव काय? उलट प्रश्न काव्यानेच किल्लेदारांना विचारलेला असतो. ती म्हणत असते, हां तुमचं पूर्ण नाव काय? तेव्हा आता इथे ॲडव्होकेट किल्लेदार म्हणत असतात, माझं ॲडव्होकेट समीर किल्लेदार, पण तुमचं पूर्ण नाव काय ते सांगू शकता का तुम्ही? तेव्हा आता पुन्हा एकदा काव्या इकडे पार्थकडे पाहत असते आणि काव्या पुन्हा एकदा किल्लेदारांना म्हणत असते, आजची मीटिंग आपण कॅन्सल करूया का? तेव्हा किल्लेदार म्हणत असतात, काय? हो, आजची मीटिंग आपण कॅन्सल केली तर चालेल का? का? आणि तेव्हा काव्या म्हणत असते, हो आपण कॅन्सलच करूया, नंतर भेटूया आपण. तेव्हा किल्लेदार म्हणत असतात, पार्थ देशमुख पाहिलं ना, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, एक क्लायंट, ते हे आहे क्लायंट, ह्या मिस काव्या देशमुख आणि मिस काव्या हे पार्थ देशमुख. असं इथे जे किल्लेदार आहेत तेच काव्यासोबत पार्थची ओळख करून देत असतात. आणि काव्यासोबत पार्थची ओळख करून दिल्याच्या नंतर मात्र काव्या म्हणत असते, ठीक आहे आपण नंतर भेटूयात, आपली ही मीटिंग आत्ताची पोस्टपोन करूयात. तेव्हा आता इथे ॲडव्होकेट किल्लेदारांना तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो, ही व्यक्ती अशी का वागत आहे आणि त्यासोबतच ह्या व्यक्तीला घटस्फोट हवा आहे की नाही हा सुद्धा त्यांना एक पडलेला खूपच मोठा प्रश्न असतो. कारण सरळ सरळ काव्याने असं सांगितलेलं असतं की आपण आता नंतर भेटूयात आणि आत्ताची जी मीटिंग आहे ती आपण इथे पोस्टपोन करूयात.
असं म्हटल्याच्यानंतर आता इथे जे काही किल्लेदार आहे ते म्हणत असतात, नक्की तुम्हाला तुमचा निर्णय पुन्हा बदलायचा आहे का? त्यावर काव्या म्हणत असते, हो, मला माझा निर्णय पुन्हा बदलायचा आहे. आणि आता तेव्हाच इथे किल्लेदारांना आठवतं, कारण तिने फक्त आणि फक्त मिस्टर देशमुख असं नाव लिहिलेलं असतं. फर्स्ट नेम जे आहे ते अजिबातच तिने तिथे लिहिलेलं नसतं. आणि तेव्हाच इथे आता जे किल्लेदार आहेत त्यांना आठवतं आणि ते म्हणजेच की हे दोघंजणं नवरा बायको आहेत असं किल्लेदार मनामध्ये विचार करतात. पण हा मुलगा एवढा चांगला आहे, एवढा मोठा आर्किटेक्ट आहे, शिवाय दिसायला हँडसम आहे आणि ही मुलगी अशा पद्धतीने त्याच्याकडून घटस्फोट घेत आहे आणि ते सुद्धा लग्न झालं कीच इथे फाईल त्यांनी घटस्फोटासाठी टाकली होती. ह्या सगळ्या गोष्टी अशा असताना मात्र आता इथे मीच खूप कन्फ्यूज आहे असं इथे किल्लेदारांना वाटत असतं. आणि तेव्हाच किल्लेदारांना ते सुद्धा आठवत असतं की कशा पद्धतीने त्यांनी इथे जे काही बोललं होतं काव्याबरोबर की तुम्हाला तुमच्या मिस्टरांकडून कुठला त्रास होतोय फिजिकली, मेंटली का आणखी काही ते करतायत तुमच्यासोबत. आणि तेव्हा मात्र ह्या किती चिडल्या होत्या आणि आता मात्र इथे ह्या सरळ सरळ बोलत आहेत ते सुद्धा पार्थ देशमुखला पाहून. म्हणजेच काय आहे नेमकं, म्हणजेच पार्थ देशमुख आणि ह्या दोघे नवरा बायको आहेत असं इथे किल्लेदारांना वाटत असतं. त्यावर आता इथे किल्लेदार म्हणत असतात, पार्थ देशमुख आपण आता नंतर भेटूयात आणि thank you तुम्ही मला इथे ड्रॉप केल्याबद्दल असं म्हणूनच आता किल्लेदार जे आहेत ते इथे पार्थचे सुद्धा आभार मानत असतात आणि मी येतो असं म्हणूनच आता किल्लेदार तिथून निघून गेलेले असतात. किल्लेदार तर तिथून निघून जातात, पण आता मात्र इथे काव्या पार्थला काय उत्तर देते हे पाहूयात प्रेक्षकांनो, कारण आता इथे पार्थच्या मनामध्ये तर खूप सारे प्रश्न असंख्य असतात आणि ते आता त्याला काव्याला विचारायचे असतात. तो काही थोडी ना शांत बसणार असतो. आज मात्र एवढा हसरा खेळा खेळणारा खेळून राहणारा पार्थ जो आहे तो मात्र इथे खूपच जास्त दुखावलेला असतो. जेव्हा किल्लेदार निघून जातात तेव्हा आता पार्थ इथे घरामध्ये येत असतो. काव्या पार्थला म्हणत असते, या ना आत या. आणि तेव्हा दोघेसुद्धा एकमेकांकडे पाहत असतात. तेव्हा आता पार्थ जो आहे तो आतमध्ये येत असतो आणि काव्यासुद्धा त्याच्या मागे मागे येत असते. आता काय विचारायचं काय बोलायचं याच्यासाठी काव्या मनाची तडजोड करत असते आणि तेव्हाच आता इथे काव्या म्हणत असते, काय घेणार आहात तुम्ही, चहा कॉफी? तेव्हा आता इथे पार्थ म्हणत असतो, फिलिंग्स. तेव्हा काव्या म्हणत असते, काय? तेव्हा आता पार्थ म्हणत असतो, हो फिलिंग्स. काल रात्री तुमच्यासाठी रेड वेल्वेट पेस्ट्री जेव्हा मी घेऊन आलो होतो त्यासोबत जोडलेल्या त्या सर्व काही फिलिंग्स ज्या आहेत त्या मला इथे परत हव्या आहात. देणार का तुम्ही कालच्या रात्रीच्या सगळ्या काही फिलिंग्स? गुढीपाडव्याच्या दिवशी मी तुम्हाला जो गजरा दिला होता आणि तो गजरा तुम्ही लावून तर घेतला, पण रागाच्या भरामध्ये तो गजरा तुम्ही त्या पायऱ्यावरती तसाच फेकून दिला आणि गजरा फेकून दिल्याच्यानंतर किंवा जो गजरा मी तुमच्यासाठी आपुलकीने आणलेला होता त्या आपुलकीसोबत किती काही माझ्या मनाने विचार केला होता ती आपुलकी. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही कडुनिंबाची पानं खाल्ली होती आणि त्यानंतर तुमची काळजी वाटत होती म्हणून मी तुमच्याकरिता श्रीखंड घेऊन आलेलो होतो आणि त्यानंतर वडाच्या झाडाला जी मी मनापासून फेरे घातले होते, त्या सप्तपदीसोबत जी वचनं मी तुम्हाला दिली होती ती वचनं मी इथे परत घ्यायला आलेलो आहे. हे सगळं काही पार्थ इथे काव्यासोबत बोलत होता. हे सगळं सगळं काही मला परत हवं आहे, हे सगळं तुम्हाला परत द्यायला जमेल का, असं इथे पार्थने काव्याला विचारलेलं असतं. पार्थचे हे प्रश्न आणि त्यासोबतच त्याचं असलेलं तिच्यावरचं प्रेम, त्याच्या असलेलं तिच्याप्रती आपुलकी, जिव्हाळा, हे सगळं सगळं मी मला परत हवंय. ज्या फिलिंग्स आहेत, ज्या गोष्टी मी मनापासून केल्या आहेत, त्यासोबत जी आपुलकी होती, ज्या गोष्टीमुळे मी तुमच्यासोबत बांधलो गेलेला आहे, हे सगळं सगळं मला परत हवं आहे. द्याल का तुम्ही मला परत? तुमच्याच्याने शक्य तरी आहे का ते सगळं काही परत देणं? तेव्हा आता इथे काव्याला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. नंदिनीने जेव्हापासून गुरुजींचं बोलणं ऐकलेलं असतं तेव्हापासून ती खूपच जास्त अपसेट झालेली असते. जेव्हा खोलीमध्ये येते तेव्हा मात्र तिचा खूप त्रागा होत असतो, रागराग होत असते. जे बेडवर असलेले कपडेसुद्धा ती फेकून देण्याचं काम करत असते आणि म्हणत असते, एका बाजूने किती मी सगळं काही सावरू, कसं काही सगळं विस्कटलेलं एका बाजूने मी किती आवरू आणि किती सावरू हे कळत नाही. त्यापेक्षा सावरण्यापेक्षा हे सगळं काही विस्कटलेलंच बरं, असं म्हणूनच डोक्याला हात लावूनच आता इथे नंदिनी रडत असते आणि त्यामुळे होणारा तिला त्रास तर इकडे दुसऱ्या बाजूला जीवा पार्थ जो आहे तो इथे काव्याला म्हणत असतो, नवरा म्हणून मी माझी जबाबदारी पार पाडतो आणि नवरा म्हणून मी माझे कर्तव्य पार पाडतो. तुम्हाला कुठलाच त्रास होऊ नये, तुम्ही सतत नेहमी आनंदी राहाव्या, दुःखात असू नये, सतत सुखात असाव्या म्हणूनच माझा प्रयत्न असतो. पण जर तुम्हाला आपल्या लग्नामुळे, जर आपल्या नात्यामुळे, जर माझ्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल तर ते मी अजिबात सहन करणार नाही आणि तुम्हाला त्रास होऊ नये आणि तुम्ही सतत आनंदी राहावे असं मला वाटतं आणि तीच माझी जबाबदारी म्हणतो आणि तुम्हाला मी ह्या नात्यातून मुक्त करतो. असं जेव्हा इथे आता आपला पार्थ बोलतो आणि पार्थने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्याच्यानंतर मात्र जी काही काव्य आहे तिला मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो. कारण आता तिला असं समजलेलं असतं पार्थकडून की ते ती त्याला ह्या नात्यातून मोकळं करणार आहे आणि सोबतच तो तिला घटस्फोटसुद्धा इथे देणार आहे. आणि आता हे सगळं काही पार्थच्या तोंडून ऐकल्याच्यानंतर मात्र काव्या खूपच मोठ्या धक्क्यामध्ये गेलेली असते. कारण इथे पार्थने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की ह्या अगदीच जे काही बळजबरीचं नातं आहे त्या नात्यामध्ये मी तुम्हाला अजिबात बांधून ठेवणार नाही, त्याची काही गरज नाही आणि तुम्ह तुम्ही सतत सुखी राहावं, आनंदी राहावं. तुम्हाला जर माझ्यापासून घटस्फोट घेणं यामध्ये आनंद असेल तर मी तो घटस्फोट तुम्हाला देण्यासाठी तयार आहे आणि ते माझं कर्तव्य, ती माझी जबाबदारी मी पार पाडायला तयार आहे. अशा पद्धतीने जेव्हा आता इथे जी काही जो काही पार्थ आहे तो इथे बोलून निघून गेलेला असतो आणि बोलून निघून गेल्याच्यानंतर काव्या मात्र वळून वळूनच त्याच्याकडे पाहत असते.
आणि वळून वळूनच त्याच्याकडे पाहत असताना मात्र आता काव्या काय निर्णय घेईल हे पाहणं खूपच जास्त रंजक आणि त्यासोबतच तेवढंच ते इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.